प्रतिज्ञा केलेली होती म्हणले त्यावेळेला कोणाच्या जीवावर केली? लक्ष्मणाच्या. सुमित्राचे निज बळे. आणि त्यावेळेला एका शिर आहेत हे दहाला दहा शिर मी छेदीन असं मी माझ्या लक्ष्मणाच्या जीवावर बोललो होतो, पण लक्ष्मणच मला सोडून गेलेला आहे, म्हणून ही प्रतिज्ञा मी पूर्ण करू शकलो नाही असं त्यावेळेला रामचंद्र प्रभू.
रावण बापुढे किती सुमित्र बळी जगती, नागवे मी रघुपती, ही प्रतिशक्ती झाली माझी.
आणि त्यावेळेला सुग्रीवाला राजा रामचंद्र प्रभू म्हणतात, सुग्रीवा अरे रावण काय बापुडा आहे म्हणले, रावणाची काय ताकद आहे आमच्या पुढं. पण काय झालं म्हणले त्यावेळेला लक्ष्मण त्यावेळेला मला सोडून गेलेला आहे. या रणांगणावर त्यावेळेला लक्ष्मण गेला, याच्याकरता माझी शक्ती हाताहात झालेली आहे. अशा प्रकार त्यावेळेला आणि या ठिकाणी मी जे काय आहे म्हणले मी तुला सांगू लागलेलं आहे, हे माझं वचन तू ऐक असं सुग्रीवाला रामचंद्र प्रभू बोलू लागले.
सुमित्र माझा निज प्राण, सुमित्र मी सबळ जाण, त्रिभुवन आक्रमी. एक तुकडा नाही याच्यामध्ये.
हा, आणि लक्ष्मण जे कसं आहे म्हणले माझा प्राण आहे, निज प्राण माझा प्राण आहे, लक्ष्मण माझं जीवन आहे आणि लक्ष्मणाशिवाय मी एकही क्षण राहू शकत नाही. याच्याकरता मी तुला सांगू लागलेलं आहे बाबा शरणागताचं रक्षण कर. त्या रावणाची भीती मला काही नाही, पण लक्ष्मण सोडून गेल्यामुळं माझी शक्ती हाताहात झालेली आहे. आणि अशा प्रकारे त्यावेळेला रामचंद्र प्रभू कळवळून सुग्रीवाला बोलू लागलेले आहेत.
सुमित्र माझी रीती गती, सुमित्र माझी धरती विरक्ती, सुमित्र माझी अढळ शांती, त्रिजगती माझारी.
आणि सौमित्र जे आहे म्हणजे लक्ष्मण आहे, माझी शक्ती आहे, माझी जी काही गतीची गती असेल लक्ष्मण आहे त्यावेळेला, विरक्तीची विरक्ती असेल, हे सगळं काही माझं जे काय आहे सर्वस्व काय आहे ते माझा लक्ष्मण आहे. आणि लक्ष्मण नाही तर काहीच नाही अशा प्रकारचे रामचंद्र प्रभू बोलतात.
सुमित्र माझा निजावा, सुमित्र माझा विसावा, सुमित्र माझा बोलावा, सुमित्र विन जीवापन जीवपन कैचे.
आणि त्यावेळेला सौमित्र विन जीवाची ओपन कैसे, सौमित्र माझा त्यावेळेला ओलावा आहे, निज सखा आहे सौमित्र, जे काही लक्ष्मण आहे हे माझा सखा आहे आणि लक्ष्मणाशिवाय दुसरं काहीच नाही. जे काही माझा जीव प्राण आहे हे लक्ष्मण आहे, लक्ष्मणाच्या विरक्त त्यावेळेला मी राहू शकत नाही असं रामचंद्र प्रभू बोलतात.
सौमित्रे मोकलिल्या येत काही नाही मी रघुनाथ, जळो जळो हे जीवित्व आती निंदित लोकी.
आणि त्या ठिकाणी त्यावेळेला लक्ष्मण जर मला सोडून गेला तर वेळेला हे माझं जीवन आहे हे व्यर्थ आहे. आणि हे जे जीवन जगणं हे व्यर्थ आहे, नवे नवे जळून जाऊ जाऊ माझं त्यावेळेला हे जीवित, मी लक्ष्मणाशिवाय जगू शकत नाही. अशा प्रकारे आणि या ठिकाणी राहून सगळे लोक माझी निंदा करतील, निंदित जीवन जगणं हे माझं कर्तव्य नाही. अशा प्रकारे रामचंद्र प्रभू त्यावेळेला सुग्रीवाच्या समोर बोलू लागलेले आहेत.
बिभीषणा तरुणी मी झालो सकळ जनी, उतरण बोलवे वचनी लाजमनी वाटत.
आणि त्यावेळी अशा प्रकारे त्यावेळेला बिभीषणाचं रक्षण करा तुम्ही, जे काही शरणागत बिभीषण आहे म्हणले त्याचं रक्षण केल्याच्या नंतर आणि जे काय मी ज्या ऋणात आहे म्हणले हे जर तुझ्यानं होत असलं तर या ऋणातून मला मुक्त करा असं रामचंद्र प्रभू बिभी सुग्रीवाला बोलतात.
तुझा शल सामर्थ्य तरी निवटोनी लंकानाथ, अभिषेकी शरणांगत मदरुण मुक्त तू करी.
रामचंद्र प्रभू बीबी सुग्रीवाला सांगू लागले, सुग्रीवा खरंच जर तुझ्याकडे सामर्थ्य असल, सामर्थ्य जर असल तर या लंकेचा जे काही रावण आहे म्हणले राजा रावण याचा त्यावेळेला निपात कर. आणि लंकेचा राजा रावणाचा निपात करून बिभीषणाला लंकेच्या राजावर बसव. आणि जर बिभीषणाला लंकेचा राजावर बसवलं तर नक्कीच मी त्यावेळेला या बिभीषणाच्या ऋणातून मुक्त होईल असं त्यावेळेला रामचंद्र प्रभू बोलतात.
इतके नेमी तुमचाय कृतोपकारी जन्माचा, ऋण्याय सकळाच बहुत वाचा काय बोलो.
आणि अशा प्रकारे रामचंद्र प्रभू म्हणू लागले, एवढ्या मी त्यावेळेला तुमचा कसा आहे म्हणले ऋणी आहे मी, आणि एवढं जर केलं तर खूप काही उपकार होतील माझ्यावर, आता याच्यापेक्षा मी काय बोलावं तुमच्या पुढं. अशा प्रकारे त्यावेळेला रामचंद्र प्रभू सुग्रीवाच्या समोर बोलू लागलेले आहेत.
म्हणून घातले लोटांगण सुग्रीवा तुझे धरिले चरण, करावे किष्किंधा गमन बिभीषण समवेत.
म्हणून त्यावेळेला रामचंद्र प्रभू सुग्रीवाच्या समोर लोटांगण घालू लागलेले आणि लोटांगण घालून सांगतात सुग्रीवा, आणि त्यावेळेला बिभीषणाला त्यावेळेला सोडू नको, बिभीषणाला घेऊनच त्यावेळेला किष्किंधेच्या ठिकाणी जा, या ठिकाणी बिभीषणाला राहू देऊ नको, बिभीषणाचा जर घात झाला तर माझ्या बोलाला दूषण लागल. अशा प्रकारे रामचंद्र प्रभू मोहाच्या आवेशामध्ये बोलू लागलेले आहेत.
कृपा करावी वानरासी सुख द्यावी प्रजस्य, भोगी त्रिपुत्री राजासी शरणांगतासी कुडावी.
आणि रामचंद्र प्रभू सांगतात सुग्रीवाला, सुग्रीवा किष्किंधेला जा, वानर सेनेवर चांगले त्यावेळेला कृपा करा, वानर सेनेचा सांभाळ करा, बिभीषणाचं त्यावेळेला जे काय म्हणले बिभीषणावर लक्ष राहू द्या आणि अशा प्रकारे त्यावेळेला सगळ्याचा सांभाळ करा. आणि स्त्री पुत्रा त्यावेळेला जे काय म्हणले स्त्री पुत्राच्या ह्याच्यामध्ये कुटुंबामध्ये चांगल्या पद्धतीने राहा किष्किंधेला गेल्याच्या नंतर, असं रामचंद्र प्रभू सांगतात.
सौमित्रा वाचोनी जाण माझे न वाचती प्राण, सौमित्र गेला मोकलून उभ्या उभ्या प्राण सांडेना.
लक्ष्मणा वाचून माझा प्राण राहू शकत नाही. माझा लक्ष्मण जर गेला तर त्यावेळेला मी जगू शकत नाही. माझी अवस्था अशी झालेली आहे सुग्रीवा की उभ्या उभ्याच मी प्राणाचा त्याग करावं असं त्यावेळेला मला वाटू लागलेलं आहे. याच्याकरता त्यावेळेला मी तुम्हाला विनंती करू लागलेलं आहे असं रामचंद्र प्रभू सुग्रीवाला सांगतात.
चेतवनी अग्नी ते जाळील तक्षणीय, लोकालोकी झाडा घेऊनी सौमित्रासी भेटेन.
आणि त्या ठिकाणी जे काय माझा दावाग्नी आहे म्हणले, त्या दावाग्नीला चेतून त्यावेळेला मी माझ्या प्राणाचा त्याग करेल. आणि ज्या ठिकाणी माझा लक्ष्मण गेलेला आहे त्या ठिकाणी त्यावेळेला या त्रिलोक्याच्या ठिकाणी त्याचा झाडा घेईल आणि मी माझ्या लक्ष्मणाच्या जवळ जाईल असं रामचंद्र प्रभू सुग्रीवाच्या समोर बोलतात.
तिथे गेला लक्ष्मण तिथे तुही जाईन, प्राण न राहता तक्षण करील गमन सांगते.
आणि ज्या ठिकाणी माझा लक्ष्मण गेलेला आहे त्या ठिकाणी मी त्यावेळेला मी जाणार आहे, एक क्षण लागू देणार नाही मी. अशा प्रकारे त्यावेळेला रामचंद्र प्रभू म्हणू लागले त्रिलोकाच्या ठिकाणी मी जाणार घेईल आणि माझा लक्ष्मण ज्या ठिकाणी गेला त्याच ठिकाणी मी जाईल, मी एक क्षण लागू देणार नाही असं रामचंद्र प्रभूचं बोलणं सुग्रीवाच्या समोर.
देवी काटा झाली सर्वांग माझे ती होरपळिय, गात्र विकळ झाली सकळे, शरीर तळतळा कापत.
सुग्रीवा, ज्याप्रमाणे जे काही वळले लाकडं असतात म्हणले ते जसे त्यावेळेला आगीमध्ये दणदण जळतात त्याप्रमाणे माझं शरीर जळू लागलेलं आहे, होरपळू लागलेलं आहे, शरीर होरपळू लागलेलं आहे. गात्रे त्यावेळेला थरथर थरथर कापू लागलेले आहेत, अंग चळचळ कापू लागलेले आहेत आणि त्यावेळेला मला उभं राहण्याकरता मला असा धीरही वाटत नाही, याच्याकरता मी जगू शकत नाही लक्ष्मणाच्या विरहित असं रामचंद्र प्रभू त्यावेळेला सुग्रीवाला बोलतात.
सुग्रीव रघुनाथ न बोलणे न गडे सर्वता तुझ विना राजे भोगिता महादोष माता पातकी.
आणि त्यावेळेला सुग्रीव रामचंद्र प्रभूला म्हणतात, रामा रामा, आणि तुम्ही सांगू लागले की मला किष्किंधेला जा, वानर सैन्य सोबत घेऊन जा आणि त्या ठिकाणी राज्य कारभार करा. तुमच्या विरहित राज्य कारभार करणं, संसारामधलं ते काय म्हणजे सुख भोगणं हे तुच्छ आहे आणि तुमच्या विरहित मी राज्य कारभार करू शकत नाही आणि त्या संसाराचा सुखभोग त्यावेळेला घेऊ शकत नाही, असं सुग्रीव रामाला बोलतात.
तुझ विना जे राजे भोगण्या ते दिव्या भक्ष भक्षण्य तुझ विना स्त्री सेवन्य मातृगमन
तुझ्या विरहित या राज्याचा भोग घेणे त्याला दूषण आहे. म्हणले कोणतं? अभक्ष भक्षण केल्याचं पाप लागलं. तुझ्या विरहित जर मी राज्याचा उपभोग घेतला तर अभक्ष भक्षण केल्याचं पाप माझ्या माथ्यावर बसल. नवे नवे तुझ्या विरहित त्यावेळेला स्त्रीचा भोग घेतला मी तर मातृगमनाचं पाप मला लागल. अशा प्रकार त्यावेळेला ते काय म्हणले सुग्रीव आहे रामचंद्र प्रभूच्या समोर बोलू लागलेला आहे.
तुझ विना भोगणे सुख यामुन मरण भले देख जाणून दातार कृष्ण अकल्प नरक भोगावा.
ते म्हणले तुझ्या विरहित या सुखाचा उपभोग जर घेतला तर हे महापाप लागणार आहे, म्हणजे माझ्या माथ्यावर बसणार आहे महापाप. नवे नवे एवढं तुझ्या विरहित जर हे सुराज्य भोगलं तर ते अकल्प नरक मला भोगावं लागल. अशा प्रकार त्यावेळेला सुग्रीव रामचंद्र प्रभूला सांगू लागलेला आहे.
तुझ सांडिता रघुपती तेव्हा शक्ती रामने येवोनी शीघ्र गती घातली स्थिती करीन.
रामा, आणि त्यावेळेला आम्हाला तू सोडून गेला, तू आम्हाला सोडून गेल्याबरोबर आमची शक्ती क्षीण झाली. त्यावेळेला गेलो, कारण तुझ्याशिवाय आम्ही जगू शकत नाही असं सुग्रीव म्हणू लागलेला आहे. आणि तू गेल्याबरोबर नक्कीच रावण येऊन आमचा घात केल्याशिवाय राहणार नाही असं सुग्रीव त्यावेळेला रामचंद्र प्रभूला बोलू लागलेला आहे.
मरावे जी रावणाची तिरीती सांडू देहाती अनुसरल्या श्रीरामाचे केवी मारुती परभाग्य.
आणि या ठिकाणी तुम्ही सांगू लागलेले आहेत की किष्किंधेला जा, तुमच्या विरहित किष्किंधेला जाणं हे नाही जमणार म्हणजे त्यावेळेला आम्हाला. इकडे त्यावेळेला रा-, रावणाच्या हातानं मरण्यापेक्षा या ठिकाणी आम्ही मेलेले बरे.
पण राज्याचं सुख आम्ही सुखाचा उपभोग घेणार नाही, कारण तुझ्या इथे सगळं जे काही राज्य आहे, सुख आहे, हे त्यावेळेला तुच्छ आहे, असं सुग्रीव रामचंद्र प्रभूला सांगू लागलेले आहे.
श्रीरामाईक सावधान, एकाएकी निर्वाण करुणै गापन, रघुनंदन विवेकी.
रामा, माझं तर मत असं आहे की सावधानपणानं तुम्ही ऐका की एकाएकी कोणतंही त्यावेळेला हे निर्णय घेतलेला कामाचा नाही, कारण तुम्ही सावध आहात, विवेकी आहेत, ज्ञानवान आहात आणि तुम्हाला एवढा तातडीनं हे असा निर्णय घ्यायला शोभत नाही, असं त्यावेळेला सुग्रीव रामचंद्र प्रभूला बोलू लागलेले आहे.
दृढ न विचारिता चित्ती, रावण येऊन शीघ्र गती. दृढ न विचारता चित्ती निर्वाण करावे निश्चिती. गेला हे मारोती तो कार्य सिद्धी प्रती साधिल.
सुग्रीव त्यावेळेला रामचंद्र प्रभूला म्हणू लागलेले आहे, मनाच्या ठिकाणी दृढ विचार करा, कारण हनुमंतराय गेलेले आहेत ओली आणण्याकरता. ज्या वेळेला हनुमंतराय गेलेत हे त्यावेळेला त्याला सगळे इथलं काही ते सगळा काही खटाटोप माहीत आहे, मग ते आणणारच आहेत ना, याच्याकरता तुम्ही एवढा तातडीचा निर्णय घेऊ नका, अशा प्रकारे त्यावेळेला सुग्रीव रामाला बोलू लागलेला आहे.
संधी लोटली तीन प्रहर, रात्र उरली एक प्रहर. आता येईल कपिंद्र औषधी भार घेऊन.
जे काय म्हणले दिवसाचे चार प्रहर, रात्रीचे चार प्रहर आहेत. आता हे तीन प्रहर रात्रीचे निघून गेलेले आहेत, पण एक प्रहर शिल्लक आहे आणि नक्कीच हे एक प्रहर शिल्लक आहे का, नक्की हनुमंतराय येईल, मारुती आल्याशिवाय राहणार नाही, कारण सगळं मारुतीला माहीत आहे आणि ते जे या कामाला गेलेले आहे ते काम नक्कीच केल्याशिवाय राहणार नाही. याच्याकरता एवढा तातडीचा निर्णय तुम्ही घेऊ नका, अशा प्रकारे रामचंद्र प्रभूला सुग्रीव बोलू लागलेला आहे.
हनुमान येतो नि गेला, समाचार देखोनी राहिला. तेने विलंब लाविला, तुरित वईला परतेना.
हनुमंतराय या ठिकाणून आणून गेलेले आहेत, म्हणजे सगळं इथला काही कारभार सगळा त्यांना माहीत आहे. विलंब लागला हे मान्य आहे, पण विलंब जरी लागला तर कार्य निश्चित साधल्याशिवाय राहणार नाही आणि तो आता येईलच अशा प्रकारे तो रिता येणार नाही, आपलं कार्य संपूर्ण त्यावेळेला सिद्धीला नेणार आहे, अशा प्रकारे त्यावेळेला सुग्रीव रामचंद्र प्रभूला बोलू लागलेला आहे.
काही पडली असेल गुंती, खेने उठविल मारुती. अतुळतयाची शक्ती त्रिजगती सटोपे.
नक्की हनुमंतरायाला काहीतरी अडचण आली असेल म्हणले, काहीतरी विघ्न उठलं असेल मधामध्येच. कारण हनुमंतरायाची जी काही शक्ती आहे म्हणले, या त्रिलोकाच्या ठिकाणी हनुमंतराय कोणाला बी आटोक्यात येणारे नाहीत. याच्याकरता तुम्हाला चिंता करायची गरज नाही आणि नक्कीच हनुमंतराय आल्याशिवाय आता राहणार नाहीत, आपलं काम सिद्धीला जाणार आहे. अशा प्रकारे त्यावेळेला सुग्रीव रामचंद्र प्रभूला बोलू लागलेले आहेत.
अदर दाटुंगा महावीर मुखी राम नामे निरंतर, त्या कोणार्थ दुस्तर कार्य सत्वर साधिल.
सुग्रीव.
आपल्या मुष्टी आवळून धरल्या म्हणले.
व्यास.
आपल्या मुष्टी आवळून धरल्या म्हणले.
रामचंद्र त्यावेळेला काय म्हणाले तो वानर सेनेला?
सुग्रीवानी विभीषण अंगदादी वानरगण स्वत करून अंतःकरण माझे वचन परिसावे.
आणि जे काय म्हणजे सुग्रीव असेल, अंगद असेल, सगळं वानर सैन्य असतात. आणि बिभीषणाला मी सांगू लागलेला आहे, रामचंद्र प्रभू म्हणतात आता तुम्ही माझं वचन ऐका. अशा प्रकारच्या वेळेला रामचंद्र प्रभू रागाच्या भरामध्ये बोलू लागलेले इथं लागलेले आहेत. त्यावेळेला मी
संहार त्यापी सजीला शरण तव कपींद्र ओळखिला.
रामचंद्र प्रभूला असा राग आला आणि राग आल्याच्या नंतर त्यावेळेला हातामध्ये धनुष्यबाण घेतलेला आहे आणि एकाच बाणात येणाऱ्या राक्षसाचा निपात करतो असं रामचंद्र प्रभू म्हणू लागले. एवढ्या त्यावेळेला पाहिलं तर त्यावेळेला हनुमंतराय दिसले आणि हनुमंतराय म्हणून त्यावेळेला अशी खूण पडलेली आहे रामचंद्र प्रभूला.
सर्वे बाण डोंगर जैसा दिशी का मेरुजय रूप धरुणी भयंकर तेथे सत्वर सावर.
हनुमंतराय म्हणून असं रामचंद्र प्रभूच्या लक्षात आलं. रामचंद्र प्रभूने पाहिलं तर हनुमंतराय कसे येऊ लागले, एका बाणावर बसून येऊ लागले. हातामध्ये वरी त्यावेळेला पर्वत आहे, असा आवाज भव्य त्यावेळेला रुद्र अवतार हनुमंतरायाचा दिसू लागलेला आहे. आणि अशा प्रकारचे या रामचंद्र प्रभूने त्यावेळेला ओळखील हनुमंतरायाला.
सैन्याचे मेळ करी गिरी देवणी पृथ्वीवरी नमावया तुम्ही गिरीश्वरी वानर भारी चालिला.
हनुमंतराय अशा अवस्थेमध्ये सरळ त्यावेळेला त्या ठिकाणी येऊन पोहोचले. पोहोचल्याच्या ठिकाणी त्यावेळेला सगळ्यांच्या मेळ्यामध्ये जे पर्वत ठेवला हनुमंतरायाने, जे काही आणलेला द्रोणागिरी पर्वत असो हे असा खाली टेकविला आणि टेकविल्याच्या नंतर हनुमंतराय सगळ्यांचं दर्शन घेण्याकरता सगळ्यांना नमस्कार करण्याकरता त्यावेळेला हनुमंतराय निघाले.
जेम सांगावे व्रतासी उठविणे मित्रासी निरावणी रावणासी आविदेशी शिरयो.
हनुमंतराय त्या बाणाच्या जवळ आले, बाणाला नमस्कार करतात, हात जोडतात आणि सांगतात की त्यावेळेला भरताला सांगा क्षमा असू द्या म्हणले, मी सुखरूप पोहोचलेला आहे. आता या ठिकाणी लक्ष्मणाला उठविणार आहे. लक्ष्मण उठल्याच्या नंतर राजा रावणाचा वध करील, विभीषणाला लंकेच्या राज्यावर बसवितात आणि त्या ठिकाणी अयोध्येला गमन करतात असं त्यावेळेला ही माहिती सांगा असं त्या बाणाला सांगू लागले हनुमंतराय.
आज्ञापित भरत बाणे गुरुनी रमणा गगना उचलला जाणी आज जन न लागता.
आणि अशा प्रकारची त्यावेळेला त्या हनुमंतराने त्या भरताच्या बाणाला आज्ञा केली, महाराज नमस्कार केला आणि हनुमंतरायाची आज्ञा मिळताच.